कवाची
जय शिवराय मित्रांनो, या ठिकाणी आपण
अंबाबाईचा.
रांजणीच्या यात्रेत आलेलो आहोत आणि हे रांजणीची यात्रा म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे जगदंबा मातेचं या ठिकाणी मंदिर आहे. अशी आख्यायिका आहे. हे फार पुरातन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये फार दूर दूरून लोक येतात. जगदंबेची यात्रा भरते, जवळजवळ एक महिनाभर ही यात्रा भरलेली असते आणि लाखो लोक भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येत असतात. बघू शकता आपण ही रांग, दर्शन रांग आहे. हा देवीचा सुंदर परिसर आहे, आपण पाहू शकता या परिसरात. आणि देवीचा भव्य दिव्य असं भव्य आणि दिव्य असं मंदिर या ठिकाणी देवीचं उभारलेलं आहे. आणि नंतरचा जो परिसर आहे तो आपण पाहणार आहोत, तो यात्रेचा असेल. यात्रेत पण आपण जाणार आहोत. आता एक छान पद्धतीने यात्रेची ही दर्शन रांग आहे, यात्रेत पण आपण जाणार आहोत. तर बघू शकता आपण अत्यंत छान पद्धतीनं यात्रा भरलेली आहे आणि भव्य दिव्य आज यात्रेचा बावीसावा दिवस आहे. जवळजवळ बावीस दिवस झालेले आहे यात्रा भरून. आणि बघा या परिसरात भाविक आलेले आहेत आणि ही भाविकांची रांग या ठिकाणी सुंदर असं रमणीय परिसर जगदंबेचं हे यात्रा भरते रांजणी या गावी, रांजणी तालुका घनसावंगी जिल्हा जालना या ठिकाणी हे देवीचं स्थान आहे आणि ही यात्रा अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे. म्हणून या यात्रेमध्ये प्रचंड संख्येने भरपूर असे लोक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. म्हणून आज तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ देवीचं मंदिर दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी छान पद्धतीने. थोड्याच वेळात आपण देवीच्या गाभाऱ्याकडे जाणार आहोत, देवीच्या मंदिरात आपण प्रवेश करणार आहोत. चालू बघू शकता या ठिकाणी हा सुंदर परिसर, हे देवीचं रमणीय असलेलं वातावरण या ठिकाणी बघा. अत्यंत सुंदर अशी देवीचं प्रवेशद्वार आहे. सुंदर अशी वृक्षांची लागवड झालेली आहे, बोगनवेल आहे, सुंदर असा परिसर आहे आणि चलना लाखो लोक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. देवीचा मंदिर परिसर आहे सुंदर असं.
बघू शकता आपण सुंदर असा रमणीय ठिकाण म्हणजे तुळजा भवानी क्षेत्र, श्री क्षेत्र रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या महाराष्ट्र. आपण या ठिकाणी या देवीच्या भव्य दिव्य यात्रेसाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा व्हिडिओ आपल्याला सगळ्या प्रकारची माहिती या ठिकाणी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपण आता देवीच्या गाभाऱ्याजवळजवळ जात आहोत आणि नक्कीच आपण देवी मातेचं, जगदंबा मातेचं दर्शन घेणार आहोत. फार थोड्या वेळात आपण या ठिकाणी देवीच्या दर्शनाला प्रारंभ करणार आहे. तरी पण तुम्ही बघू शकता या ठिकाणी अत्यंत सुंदर हे या ठिकाणी जे आहे दाखवलेले हे देवीचे आराधी आहेत आणि हे आराधी या ठिकाणी देवीची भक्तिभावे सेवा करतात आणि त्यांच्या पद्धतीनं ते लोकांचं मनोरंजन करण्याचा यांना पाऊंड दिल्याशिवाय हे पुढचं कार्य करत नाही. तर मग हे आराधी पहा, बघू शकतात आपण. दर्शनाची रांग लागलेली आहे, दर्शन रांग या ठिकाणी लागलेली आहे. देवी मातेचं दर्शन आपण थोड्याच वेळात घेणार आहोत. आपण अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी देवाला आता आपण लगेच मंदिराच्या जवळ आलेलो आहोत, प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. देवीच्या मंदिराचं, देवीच्या सुंदर आणि सगुण निराकार रूपाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होणार आहे. अगदी थोड्याच वेळात आपण या ठिकाणी देवीच्या सुंदर आणि सगुण साकार रूपाचं दर्शन घेणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी देवीची भव्य दिव्य अशी सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, या ठिकाणी हे देवीचं देवीची सुंदर अशी मूर्ती आपल्या निदर्शनास येत आहे. बघू शकता आपण हा सुंदर परिसर बघा, भव्य दिव्य मूर्ती आहे जगदंबा मातेची, विलोभनीय रूप देवीला या ठिकाणी आहे. बघू शकता आपण. आपण या ठिकाणी सुंदर प्रकारचा परिसर, रमणीय परिसर या ठिकाणी आहे. आपण बघू शकता अत्यंत सुंदर असं यात्रेचं या ठिकाणी देवीचं आहे. बघा या ठिकाणी प्रचंड असं सुंदर वातावरण आहे. भक्तिमय वातावरणात आजचा दिवस मंगळवार आहे. आज दिनांक बावीस वार मंगळवार या दिवशी आपण देवीच्या यात्रेला प्रारंभ केलेला आहे आणि सुंदर अशी या देवीची यात्रा या ठिकाणी भरलेली आहे. जगदंबा मातेचा आशीर्वाद आहे या ठिकाणी. बघा या ठिकाणी संबळ वाजवण्यात येत आहे. संबळ वाजवणारा अत्यंत सुंदर पद्धतीने वाजत आहे आणि छान पद्धतीचे बघू शकता आपण या ठिकाणी अत्यंत सुंदर वातावरण या ठिकाणी आहे. तर बघा, हा रमणीय परिसर या ठिकाणी सर्वजण यात्रेला आलेले आहेत. चला हो. बघा मित्रांनो, या ठिकाणी छान पद्धतीने आपण बघू शकता देवीच्या यात्रेचा सुंदर रमणीय परिसर या ठिकाणी पहा. भव्य दिव्य असं देवीचं मंदिर आहे. जवळजवळ या मंदिर बांधकामाला एक दोन वर्ष लागलेले आहेत आणि या मंदिराची अंदाजे साधारणतः किंमत आहे एक पंचावन्न लाख, म्हणजे जवळ पंचावन्नच्या पुढे म्हणल्यावर पंच्याहत्तर लाखापर्यंत या मंदिराच्या बांधकामाला खर्च आलेला आहे अंदाजे. बघू शकता आपण हा सुंदर असा रमणीय परिसर या ठिकाणी मंदिराचा आपण पाहत आहोत आणि या ठिकाणी बघू शकता आपण सुंदर असा परिसर या ठिकाणी आपण पाहत आहोत. अत्यंत सुंदर असं रमणीय ठिकाण या ठिकाणी लोक देवीची भक्तिभावे पूजा करतात आणि जेवणाची वगैरे या ठिकाणी जेवतात. देवीची पूजा आरती झाल्यानंतर, विधी केल्यानंतर, परडी भरल्या परडी भरल्यानंतर लोक या ठिकाणी भक्तिभावेने देवीच्या मनोभावे सेवा करून यात्रेला यात्रा करत असतात. या ठिकाणी सुंदर अशी दीपमाळ आहे. हे सगळे देवदेवता आहेत, सगळे देवदेव. हा होम आहे, हवन आहे. आपण बघू शकता हा सुंदर असा होम हवन केलेला आहे. सुंदर असा परिसर या ठिकाणी आपण आपणास पाहायला मिळतो आहे. बघा जगदंबेचं या ठिकाणी हे परशुरामाचं मंदिर आहे. सुंदर असं परशुरामाचं मंदिर या ठिकाणी आहे. चलो बघू शकता आपण सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. चला, या ठिकाणी यात्रेचा आपण प्रारंभ झालेला आहे. आता यात्रेत आपण थोड्याच वेळात आपण यात्रेत जाणार आहोत. तत्पूर्वी आपण काय केलेलं आहे तर दोन टप्प्यात व्हिडिओ बनवलेला आहे. पहिला मंदिर परिसराचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे. मंदिरात भक्तांची रेघ लागलेली आहे, मंदिर दर्शन होत आहे. आणि या ठिकाणी आपण आता पुढचा व्हिडिओ जो बनवणार आहे तो अवघ्या दहा मिनिटाचा असेल आणि तो पण यात्रेचा असेल. म्हणून सर्व भक्तांना सर्वांना विनंती आहे. हा गाभारा आहे देवी मातेचा, सुंदर असा देवी मातेचा गाभारा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी दुकानं सजलेले आहेत. या ठिकाणी पाहून लोक पण आहेत छान पद्धतीचे बघू शकता आपण, सुंदर पद्धतीने बघू शकता. बघा या ठिकाणी यात्रेचं स्वरूप हे देवीच्या परिसरातच आलेलं आहे. बघा या ठिकाणी दुकानं सजलेले आहेत. या दुकाना नारळाच्या आणि देवीला पातळ वगैरे या ठिकाणी ताट, खणा नारळाची ओटी खणा नारळाची ओटी या ठिकाणी देवीला अर्पण केल्या जाते. बघू शकता आपण हा सुंदर परिसर पहा मित्रांनो, अत्यंत छान पद्धतीचा या ठिकाणी परिसर आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीचा हा मंदिर परिसर मंदिर परिसराची माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याची मा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी केलेला प्रयत्न हा छोटासा प्रयत्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत सुंदर असं रमणीय श्री क्षेत्र रांजणी जगदंबा मातेचं मंदिर आणि यात्रा या ठिकाणी एक महिनाभर चालत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय मित्र.